शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787.
आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून मोफत शासकीय दाखले वाटप शिबिर आयोजित करण्यात आलंय. या शिबिरातून विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये या दृष्टीनं शिबिराचा महत्त्वपूर्ण उपक्रम आहे. तसंच फाउंडेशनच्या माध्यमातून शनिवारी 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपण्याचा महत्त्वपूर्ण उपक्रम नेहमीच राबवला जातो. VikasNama, कर्जत.